जीर्ण. आता कपडी कुठली घालायची, जुना आहे का नवीन आहे, तिकडे लक्ष नसलं पाहिजे. बघा कुठल्या कुठल्या गोष्टी सांगितल्या. सहजे प्राप्त झाल्या जाण करी प्रावरण यथा सुखे. जे मिळेल त्यात समाधान मानणे आणि त्याच्यातून करणे साधना. मग अन्न असू दे नाहीतर वस्त्र असू दे, जे फक्त मिळेल त्यात समाधान व्यक्त करणे. कथा हो का मृदू अस्तरण तृणशया का भूमिशयना. आता झोपायला गादी आहे का गवताचं का पोतं आहे, तिकडं लक्षच नाही. काय सांगितले? कथा हो का मृदू अस्तरण, ती जाड आहे का पातळ आहे आतरायला, त्याच्याकडे सुद्धा लक्ष द्यायचं नाही. आणि तृणशया का भूमिशयना, तू गवताच्या गादीवर झोपलाय का थेट जमिनीवर झोपलाय. बघा कसं आहे, ह्या शरीराला, शरीराचं जे लाड पुरवायचे ते हिथं चालत नाही म्हणून सांगितलं. स्वभावे प्राप्त झाल्या जाना तेही शयन करी मुनी. मी एक भोगता शयन करता हेही नाही त्यासी अहंता. ना स्नानादी कर्मी वर्तता त्यासी निरभिमानता हरी सांगे. आचमन स्नान शुचाचार करिता नव्हे विधी किंकर. कर्माभिमानाची मोडली धार, जैसा मी अवतार तैसा होतो. बघा तुम्ही परमार्थ कसा करताय त्याच्यावर बरंच अवलंबून आहे. तुमचा जसा भाव आहे त्याच्यावर अवलंबून आहे. एखादा म्हणणार मी वयावर मोजणार, मी ऐंशी वर्ष परमार्थ केला, तसं नाही. तू कसा केला? काय भगवंताची माझी भेट झाली नाही, ऐंशी वर्ष परमार्थ केला, पण ऐंशी वर्षात तू कसा केला, वर्मानुसार केला का तुझ्या मनानं केला, ती चालत नाही. त्या भगवंताला जे प्रिय त्या सगळ्या गोष्टी वर्मात सांगितल्या. जैसा मी लीलावतार धरी अलिप्तपणे कर्मे करी. भगवंताने स्वतः सांगितलं मी लीलावतार अनेक ह्याच्यामध्ये घेतलेला आहे अवतारामध्ये. मग जैसा मी लीलावतार धरी अलिप्तपणे कर्मे मी.